नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की 2019मध्ये महाड विधानसभा मतदारसंघातून भरत गोगावले यांनी शिवसेना भाजप युतीचे उमेदवार अनंत गीते यांना त्यांच्या विधानसभा मतदारसंघामधून म्हणजे भरत गोगावले यांनी 6825 मतांचा लीड दिलेला होता सुनील तटकरे यांच्या विरोधात. तर मित्रांनो, आता स्नेहल जगताप अनंत गीतेसाठी महाड मतदारसंघामधून किती मतांचा लीड देतील? तर मित्रांनो, आजचा विषय हा असणार आहे, कारण की तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की 2019 नंतर कशा पद्धतीने महाराष्ट्रातील राजकारणाचे वारे आणि दिशाच बदललेली आहे. त्या दृष्टिकोनातून आज आपण या विषयावर बोलणार आहोत. 2019ची निवडणूक होती आणि 2019मध्ये महायुतीचे उमेदवार अनंत गीते भाजप आणि शिवसेनेमधून लढत होते आणि तिकडे आघाडीचे उमेदवार सुनील तटकरे होते आणि ते तिकडे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शेकापच्या माध्यमातून लढत होते. आणि असं असताना शिवसेनेचा गेली कित्येक वर्षे बालेकिल्ला असलेला महाड विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघामधून अनंत गीते यांना 6825 मतांचा लीड हा मिळालेला होता आणि त्यांना टोटल अनंत गीते यांना टोटल मतं महाड विधानसभा मतदारसंघातून म्हणजे भरत गोगावले यांच्या मतदारसंघातून 81,938 मते मिळालेली होती आणि त्यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार आघाडीचे सुनील तटकरे यांना 75,113 मतं मिळाली होती. तर मित्रांनो, एवढी सुनील तटकरेंना त्यावेळेला कशी काय मतं मिळाली हा तुम्हाला पडलेला प्रश्न असेल. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की महाडमधून माणिक जगताप हे काँग्रेसचे नेते होते. सध्या ते कोरोना काळामध्ये गेलेले आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यांना सोबत घेऊन सुनील तटकरे निवडणूक लढलेले होते. परंतु लोकसभेची निवडणूक जिंकल्याच्या नंतर विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि त्याच्यामध्ये माणिक जगताप यांचा भरत गोगावले यांनी पुन्हा एकदा पराभव केला. त्यावेळेला भरत गोगावले यांना 2273 मतं मिळालेली होती आणि माणिक जगताप यांना 80,698 मतं मिळालेली होती. 21,575च्या फरकाने भरतशेठ गोगावले जिंकलेले होते. मित्रांनो, त्याच्यानंतरची परिस्थिती तुम्हाला सांगायची काही मला गरज नाही. कालांतराने ज्यावेळेला वडील गेल्याच्या नंतर स्नेहल जगताप यांनी शिवसेनेचे ज्यावेळेला दोन गट झाले, शिंदे गट आणि ठाकरे गट, त्यावेळेला एक महाड मतदारसंघामध्ये पोकळी निर्माण झालेली होती. वडील नसल्याकारणाने काँग्रेसला आता आपण एवढ्या वर्ष काँग्रेसमध्ये नशीब आजमावत असताना आपल्याला यश काही मिळालं नाही, म्हणून आता आपण काय करायचं म्हणून स्नेहल जगताप यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ठाकरे गटामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. हे तुम्ही सर्व जण परिचित आहात. आणि असं असताना मित्रांनो, आज स्नेहल जगताप आणि भरत गोगावले यांच्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होतील हे आता निश्चित झालेलं आहे. परंतु जर तुम्ही पाहिलं की 81,000च्या आसपास मते ही 2019ला शिवसेनेकडे होती, भाजप युतीकडे होती, परंतु ती मते आता 2024मध्ये किती असतील हे आपण सांगू शकत नाही, कारण का शिवसेनेचे दोन भाग झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर स्नेहल जगताप यांच्या वडिलांना माणिक जगताप यांना 80,698 मतं मिळालेली होती, म्हणजे जवळजवळ 1,60,000 1.5 लाखाच्या वरती मतं ही या मतदारसंघामध्ये सध्याच्या वेळेला आहेत असं आपण म्हणू शकतो. परंतु दोन्हीही गोष्टीचा आपण जर गांभीर्य लक्षात घेतलं, भरत गोगावले हे शिवसेनामधून शिंदे गटामध्ये गेलेले आहेत, तसेच स्नेहल जगताप ह्या काँग्रेसमधून ठाकरे गटामध्ये गेलेले आहेत. म्हणून सगळे जे मतदार असतील विशिष्ट पक्षाचे, ते त्यांच्यासोबत गेलेत की नाही गेलेत हे पाहणं पण अगत्याचं ठरणार आहे की शिंदे गटामध्ये भरतशेठ गोगावले गेल्याच्या नंतर त्यांच्यासोबत सगळेच शिवसैनिक गेलेत असे आपण म्हणता येऊ शकत नाही. आणि स्नेहल जगताप या काँग्रेसमधून ठाकरे गटामध्ये गेल्याच्या नंतर सगळेच काँग्रेसवाले त्यांच्यासोबत गेलेत हे आपण म्हणू शकत नाही. परंतु आता खऱ्या अर्थाने जर का विधानसभेच्या निवडणुका सोडल्या तर त्याच्या अगोदर एक ट्रायल मॅच ही आपल्याला महाविधानसभामध्ये पाहायला मिळणार आहे. आणि जर ह्या वेळेला स्नेहल जगताप यांच्या 80,000 मतांनी जर मुसंडी मारली तर निश्चितच महाड लोकसभा मतदारसंघामधून अनंत गीतेला एक चांगली लीड मिळू शकते हे आपण नाकारू शकत नाही.
तर मित्रांनो, अशा पद्धतीची एक छोटीशी माहिती, कारण की कालच सुनील तटकरे यांची उमेदवारी लोकसभेची रायगडमधून जाहीर झालेली आहे आणि अशा पद्धतीची एक छोटीशी माहिती तुम्हाला द्यावी असं मला वाटलं, कारण की सुनील तटकरे यांचे नेहमीच कट्टर विरोधक असलेले भरत गोगावले, ज्यांच्याकडं 1,02,273 मतं आहेत, ती सुद्धा विभागली गेलेली आहे शिंदेगट आणि ठाकरेमध्ये. आणि ज्यांना 2019मध्ये माणिक जगतापाच्या स्वरूपाने सुनील तटकरे यांना 80,601, 75,113 मतं मिळालेली होती, ती मतं पूर्णपणे सुनील तटकरे यांच्यापासून लांब गेलेली आहेत असं म्हणायला हरकत नाही. परंतु कशा पद्धतीने ही आकड्यांची गणितं आपल्या समोर येतील हे आपल्याला 4 जूनला समजेल. परंतु स्नेहल जगताप मला वाटतं यांनी आता आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी कामाला लागायला पाहिजे. कशा पद्धतीने ते आपल्या सर्व काँग्रेसच्या भावांना बहिणींना सोबत घेऊन मला आता जर तुम्ही मदत केली तरच भविष्यामध्ये मी ताकदीने ह्या विधानसभेच्या 2024च्या निवडणूक आहेत त्या जिंकू शकेन. आणि मित्रांनो, ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला स्नेहल जगताप आमदार होतील की नाही होतील याचं बऱ्यापैकी अंदाज लावता येईल असंच एक चित्र आपल्याला 4 जून नंतर दिसेल. परंतु हे दावे प्रतिदावे हे फक्त आपण विश्लेषणातूनच करत असतो. एक मित्रांनो छोटासा व्हिडिओ बनवला, माझ्या समोर ही माहिती होती आणि त्या बाबतीमध्ये अशा पद्धतीने आता प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा लोकसभेचा उमेदवार जाहीर झाल्याच्यानंतर, दोन्ही उमेदवार जाहीर झाल्यानंतर प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेऊन त्या बाबतीत थोडंफार तुम्हाला त्याच्यामध्ये त्या मतदारसंघामध्ये 2019 आणि 2024मध्ये काय परिस्थिती आहे हे माझ्या राजकीय विश्लेषणातून सांगावं म्हणून अशा पद्धतीचे छोटेसे व्हिडिओ मी आता 6 मतदारसंघाचे बनवीन. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक शेअर करून सांगा, कमेंट करून सांगा. इथेच थांबतो. जर का मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.